श्री स्वामी समर्थ. कल्याणवरून बघा सुंदर असा मुखवटा अ, पूजा यादव ताईंनी ऑर्डर केलाय आणि ताईंनी दोन मुखवटे घेतलेत बरं का, ताईंसाठी आणि ताईंच्या मैत्रिणीसाठी. तर बघा पहिला गुरुवार ताईंचा मिस झाला कारण ताई गावी होत्या, पण ताई गेल्या तीन वर्षापासून फक्त स्वामी मूर्ती आर्ट मध्येच पूजेचं साहित्य घेतात, कारण एक पॉझिटिव्हिटी, एक सकारात्मकता तुम्हाला आमच्याकडे बघायला मिळते. आम्ही विधिवत पूजा करून सुद्धा देतो. तर बघू शकताय पिंक कलर आणि लाल कलर मध्ये कमळ आहे. त्याच बघू शकताय ताईंनी आपल्याकडे बघा सुंदर असे अष्टलक्ष्मी कलश दोन घेतले. हा जो आहे तो मीडियम साईज आहे आणि सगळ्या दोनच साईज अवेलेबल आहेत. सगळ्यात मोठा साईज, जसं की कसं आपण घागर घेऊन पाण्याला जातो तशा प्रकारे बघा हा मोठा सगळ्यात अष्टलक्ष्मी कलश उपलब्ध आहे. ह्याच्यामध्ये खूप सगळं पाणी बसतं. तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी टाकून कलश सुद्धा तुम्ही ठेवू शकता किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये वेगळं काही बऱ्याच काही काय करतात की शुक्रवारच्या दिवशी हा कलश पाण्याने भरतात आणि उत्तर दिशेला ठेवतात. अशी सुद्धा सेवा भरपूर ताई करतात. तर दोन साईज मध्ये अष्टलक्ष्मी कलश उपलब्ध आहे. त्यासोबत बघू शकताय सुंदर अशा बघा ताईने आपल्याकडे साड्या ऑर्डर केल्या. तर बघा पिंक कलर आहे साडीचा सुंदर असा. त्यासोबत बघू शकताय लेमन कलर घेतलाय ताईंनी, ग्रीन कलर घेतलाय आणि ताईंनी बघा सुंदर असा हळदीचा गडद हळद कलर घेतलेला आहे. अशा दोन दोन ताईंनी साड्या घेतल्यात. त्याचबरोबर बघू शकताय ताईंनी आपल्याकडे सुंदर अशी बघा अष्टलक्ष्मी फ्रेम घेतलेली आहे. त्याचबरोबर ताईंनी दोन निरांजन घेतलेले आहेत सुंदर असे प्युअर पितळेचे आणि ताईंनी श्रीयंत्र घेतलं. निरंतर दाखवा ताईंनी. त्यासोबत बघा सगळ्यात मोठ्या साईजचा मोतीशंख घेतलेला आहे आणि गुलाबाचं पवित्र जल घेतलेलं आहे. तर अशी ताईंची ऑर्डर आहे मुंबईवरून. तुम्ही सुद्धा मार्गशीर्षचा चौथा तर गुरुवार तुम्हाला मिळेल, तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा प्रत्यक्षात आमच्या शॉपला सुद्धा व्हिजिट करू शकता.